नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. राज्यातील जनता गणरायाच्या आगमनाची तयारी करत असतानाच एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी आजपासून संप पुकारलाय. महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या आहेत. या प्रलंबित मागण्यांसाठीच हा संप करण्यात आलाय. ऐन सण उत्सवाच्या काळातच संप पुकारण्यात आल्याने राज्यात अनेक ठिकाणी एस टी वाहतूक कोलमडली आहे. अहमदनगर, अकोला, अमरावती या जिल्ह्यातून धावणाऱ्या बस आगारातच उभ्या आहेत. या संपामुळे प्रवाशांचे मोठे हाल होऊ लागले आहेत. तर याचा मोठा फटका गणेशोत्सवासाठी गावी जाणाऱ्या प्रवाशांना बसण्याची शक्यता आहे. राज्यात दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्याच दिवशी मुसळधार पाऊस कोसळलाय. काल सोमवारी बैलपोळ्याच्या दिवशीही पावसाचा जोर कायम होता. विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाने हाहाकार उडालाय. सोलापूर आणि नगर जिल्ह्यातही कुठे जोरदार तर कुठे संततधार पावसाने हजेरी लावली आहे. परभणी जिल्ह्यातील पाथरीत अतिमुसळधार पाऊस झाला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्रीत शेतकरी तर कन्नड तालुक्यातील घाटशेंद्रा येथे अठरा महिन्याचे मूल पाण्यात वाहून गेलंय. यानंतर आता पुढील दोन दिवस पावसाची हीच परिस्थिती कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि काही अंतराळवीर हे अंतराळात अडकले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून ते अंतराळातच आहेत. त्यांना परत पृथ्वीवर आणण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. मात्र तरीही त्या सर्वांना पृथ्वीवर येण्यासाठी आणखी काही वेळ लागेल असं सांगितलं जात आहे. याच दरम्यान बऱ्याच दिवसानंतर सुनीता विल्यम्स हिच्याबद्दल एक मोठी अपडेट समोर आली आहे. सुनीताचा अखेर तिच्या आईशी संपर्क झालाय. सुनीताने तिची आई बोनी पंड्या हिच्याशी संवाद साधत तेथील तांत्रिक गडबडीविषयी माहिती दिली आहे. काही तांत्रिक कारणामुळे पृथ्वीवर परत येण्यासाठी विलंब होत असल्याचं सुनीता यांनी आईला सांगितलंय. मात्र काही काळातच आपण सुरक्षितरित्या पृथ्वीवर परत येऊ असा विश्वासही तिने आईशी बोलताना व्यक्त केलाय. तू माझी काळजी करू नकोस, मी सुरक्षितपणे पृथ्वीवर परत येईन असं सुनीता यांनी त्यांच्या आईला सांगितलंय. पॅरिस पॅरालिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारतीय खेळाडूंनी शानदार कामगिरी करत आतापर्यंत अकरा पदके जिंकली आहेत. सोमवारी पॅरिस पॅरालिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारतीय बॅडमिंटनपटू तुलसीमती मुरुगेसन आणि मनीषा रामदास यांनी महिला एकेरीच्या एस यू फाय स्पर्धेत पदके जिंकली. भारतासाठी तुलसीमतीने रौप्य आणि मनीषाने कांस्य पदक जिंकली आहेत. या स्पर्धेत एकोणीस वर्षीय मनीषाने इतिहास रचलाय. ती पॅरालिम्पिक मध्ये पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला बॅडमिंटनपटू ठरली आहे. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी चमकदार कामगिरी केल्याचं पाहायला मिळतंय. आताही बॅडमिंटनपटू नित्या श्रीसिवन हिने या स्पर्धेतील सामन्यात कांस्य पदकाची कमाई केली आहे. महिलाच्या सिंगल एस एच सिक्स इव्हेंटमध्ये नित्याने इंडोनेशियाच्या रीना मार्लिना हिचा पराभव केलाय. सामन्यातील स्ट्रेट गेममध्ये एकवीस चौदा आणि एकवीस सहा अशा फरकाने तिने मार्लिनाचा पराभव करत पदकावर नाव कोरलंय. नित्या श्रीसिवन हिने या सामन्यात एकतर्फी कामगिरी केली आहे. फक्त तेवीस मिनिटांचा वेळ घेऊन पहिल्या गेममध्ये तिने एकवीस चौदा अशी आघाडी घेतली होती. तिच्याकडे चौदा कांस्य पदक पॉइंट्स होते, मात्र पदक जिंकण्यासाठी फक्त एका पॉइंट्सची गरज होती. तिने हा पॉइंट मिळवत कांस्य पदकावर नाव कोरलंय. अशा पद्धतीने भारताच्या खात्यात आणखी एक मेडल जमा झालंय. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.